ताम्हिणी घाटात इर्टिकाचा ॲक्सिडेंट झाला होता. दादा रात्रीची गाडी घेऊन आले. आपण रात्रभर गाडीचं काम करून आता दुसऱ्या दिवशी गाडी देतोय. आपण दादांना विचारू की आपण त्यांचं काम कसं केलं, कसं केलं दादा काम?
गाडीचा नंबर एक कार्यक्रम केलेला आहे आणि आम्हाला त्याचा लयच मोठा अभिमान आहे की ह्यांना कार्यक्रम आम्हाला वेळेच्या टायमिंग मध्ये दिला.
नंबर एक केलंय. एकदम सक्सेसफुल झालं बाबा.
राहायला पण ह्यांनी आम्हाला सुखरूपमध्ये ठेवलं आणि आता गाडी देऊन
आम्हाला चहा, नाश्ता, राहणे पिणे सगळं ह्यांना टोटल कार्यक्रम बघितला आमचा.
पूर्ण सोय केलेली आहे.
धन्यवाद.
आणि आता आम्ही बीडला निघालो.
ओके.
दादा रायगडला निघाले होते. रस्त्यामध्ये त्यांच्या गाडीचा ॲक्सिडेंट झाला. तर गाडी बघू शकता, बीडवरतून आली होती गाडी. गाडीचा नक्कल, लोरा हे सगळं बेंड झालेलं होतं.
डिक्की लावा दादा गाडी लॉक करा आपण.
गाडीचा रेडिएटर, पुढचा बंपर हे सगळं आपण बाहेर काढून रिपेअर करायचे होते. तिथं फॅन तुटलेले होते. दादांना बीडला जायचं होतं. ह्या कंडिशनमध्ये गाडीला टोईंगला परवडलं नसतं, त्यामुळे दादांना हे सगळं रिपेअर करून देत होतो. जेवढे काही पार्ट रिपेअर करता येईल त्याच्यावरती जास्त भर देत होतो आपण. शॉकरचा फक्त खाली नट जिथं बसतो तो वायसर तुटलेला होता. आपण त्याला आर्क वेल्डिंग करून त्यालाच रिपेअर केला. थोडासा वेळ गेला, पण दादाचे 5,000 रुपये वाचले. तुम्ही बघू शकता, रेडिएटर पण रिपेअर करून दिलेला आहे. दादांची गाडी झिरो टेपमध्ये होती. गाडी मुक्कामी होते दादा माझ्यापाशी. एक दिवस मुक्काम करून दुसऱ्या दिवशी गाडी आता बीडला निघाली.
गाडीची
टेस्ट ड्राईव्ह मारले, गाडी एकदम परफेक्ट झाली. गाडी कुठं वडत नव्हती, काय नव्हती. गाडी एकदम सरळ चालत होती. दादा पण खुश झाले होते.
दे बाई.